माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. एक अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आता आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रात सतराशे नव्या तलाठी पदांची भरती सुरू होणार आहे. त्याची सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात महसूल विभागातील सतराशे तलाठी पदांसाठी भरतीची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. पात्रता, परीक्षा पद्धत आणि जिल्हानिहाय पदसंख्या जाणून घेऊया. राज्य शासनाच्या महसूल विभागातील तलाठी पद ही एक अत्यंत महत्त्वाची व ग्रामस्तरावरील शासकीय कारभाराचा कणा मानला जाणारी भूमिका आहे. महसूल वसुलीपासून ते शेतकऱ्यांच्या विविध कामांपर्यंत प्रत्येक गावाच्या आर्थिक व प्रशासकीय व्यवहारामध्ये तलाठ्याची भूमिका निर्णायक असते. सध्या राज्यात तलाठ्यांच्या हजारो पदे रिक्त असून या रिक्त जागामुळे ग्रामपंचायत स्तरावरच्या कामकाजावर मोठा परिणाम होत आहे. उमेदवारांच्या दीर्घकाळाच्या प्रतीक्षेनंतर महाराष्ट्र सरकारने तलाठी भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत सतराशे नवीन पदे भरण्याच्या प्रक्रियेचा शुभारंभ करण्याचे संकेत दिले आहेत. ही भरती प्रक्रिया लवकर सुरू होणार असून यामुळे केवळ बेरोजगार उमेदवारांना नोकरीची संधी मिळणार नाही, तर महसूल विभागाचे कार्यही गतिमान होईल. या पार्श्वभूमीवर या भरतीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. महाराष्ट्र तलाठी भरती दोन हजार पंचवीसमध्ये सतराशे पदांची भरती होणार आहे. राज्यात तलाठी ग्राम महसूल अधिकारी पदासाठी इच्छुक उमेदवारांसाठी मोठी खुशखबर आहे. सद्यस्थितीत राज्यात एकूण दोन हजार चारशे एकाहत्तर तलाठी पदे रिक्त असून या रिक्त जागा भरून ग्रामपंचायत स्तरावरील शासकीय कामकाज सुरळीत करण्याचा शासनाचा मानस आहे. पदांचे नाव तलाठी गट क, एकूण पदसंख्या चार हजार सहाशे चव्वेचाळीस पदे, नवीन सतराशे पदांसह. पात्रता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी. परीक्षा पद्धत ऑनलाईन सी बी टी. परीक्षा दोनशे गुणांची. विषय मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित. वयोमर्यादा खुला गट अठरा ते अडोतीस वर्ष, राखीव त्रेचाळीस वर्ष. परिश परीक्षा शुल्क खुला वर्ग एक हजार रुपये, राखीव वर्ग नऊशे. अर्ज पद्धती ऑनलाईन. महाभूमी गव्हर्मेंट इन या वेबसाईटवर हे सर्व प्रक्रिया आपल्याला दिसेल. तलाठी पदांची रिक्त जागांची माहिती. राज्यभर दोन हजार चारशे एकाहत्तर तलाठी पदे रिक्त. महसूल सहाय्यक वर्गात एकशे चव्वे एकशे एक्केचाळीस पदे रिक्त. दोन हजार पंचवीससाठी शैक्षणिक अर्हता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आवश्यक. संगणकांचे मूलभूत ज्ञान असणे आवश्यक. माध्यमिक शालांत परीक्षेत मराठी, हिंदी विषय आवश्यक. मराठी भाषा ज्ञान अनिवार्य. प्रवर्गनिहाय पदवाटप: सर्वसाधारण सोळाशे शहात्तर, महिला चौदाशे त्र्याहत्तर, माजी सैनिक सातशे पाच, खेळाडू दोनशे सोळा, प्रकल्पग्रस्त दोनशे तेरा, भूकंपग्रस्त त्रेसष्ट, अंशकालीन पदवीधर चारशे सत्तेचाळीस. तलाठी भरती संदर्भातील विशेष बाबी. एका उमेदवाराला केवळ एका जिल्ह्याचा अर्ज करता येणार आहे. परीक्षा टी सी एस कंपनीमार्फत घेण्या घेण्यात येणार आहेत. उमेदवारांनी महाभूमी गव्हर्नमेंट इन या अधिकृत वेबसाईटवर अर्ज भरावा. भरती का आवश्यक आहे ते आपण पाहूया. सध्या एका तलाट्याकडे तीन चार गावांचा कारभार असून शेतकरी आणि ग्रामस्थांना आवश्यक कामासाठी खूप वेळ वाट बघावी लागते. रेती चोरी, पंचनामे, सातबारा नोंदी इत्यादी कामे वेळेवर होण्यासाठी तलाठी भरती आवश्यक ठरते. लवकरच अर्ज सुरू होणार आहेत. राज्य शासनाच्या संकेतस्थळावर लवकर अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. अर्जासाठी अंतिम तारीख, परीक्षा दिनांक व इतर अपडेटसाठी महाभरती ॲप किंवा अधिकृत वेबसाईट नियमित तपासा. तलाठी भरती दोन हजार पंचवीस. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.